नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी उपस्थित राहणार आहेत. परंतु या सर्वांमध्येच एक आकर्षण म्हणजे दोन राजा नावाचे नंदी एकाच पैऱ्यात पळणार आहेत. कोणते आहेत ते नंदी पाहूयात लवकरच. सत्तावीस मेच्या कराड उत्तर केसरी मैदानाचे संयोजक पैलवान विलासदादा देशमुख असून हे मैदान खूप रिसराने व्यवस्थित होणार आहे. आणि याच मैदानातील प्रमुख आकर्षणापैकी एक आकर्षण म्हणजे पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी, सर्वांचा आवडता घरणिकीचा राजा. आणि या घरणिकीच्या राजाचा पैरा हा एम एम ग्रुप पेठनाका येथील टॉपचा दोन्ही साईड पब्लिक किंगचा बादशाह राजा याच्याबरोबर होणार आहे. तर मित्रांनो, कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये घरणिकीचा राजा आणि एम एम ग्रुपचा राजा याची कशी गाडी पळते लवकरच आपण पाहणार आहोत कराड उत्तर केसरीच्या मैदानामध्ये. असेच कराड उत्तर केसरीच्या पैऱ्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.